नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण रोजच्या वापरातले शब्द पाहणार आहोत. पण शब्द कसे पाहणार आहोत, त्या शब्दाच्या रिलेटेड शब्द आपण पाहणार आहोत. जसे की बघा, जन्म, जन्म देणे, एखाद्याच्या भावनेला जन्म देणे, जन्म घेणे, जन्माला येणे, जन्मापासून. आता जन्म ह्या शब्दापासून जे रिलेटेड शब्द आहेत त्याच्यापासूनचे ते आपण शब्द मराठीत आणि इंग्रजीमध्ये दोन्ही पाहणार आहोत. पहा, शेवटपर्यंत लेक्चर पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल आणि तुमचं इंग्रजी पण खूप छान होऊन जाईल आणि ह्याच्यासाठी तुम्हाला बोलण्यासाठी आणि लिहिण्यासाठी तुम्हाला खूप उपयोगी पडेल. बघा, जन्म, जन्मासाठी शब्द काय आहे पहा. पहिला शब्द आहे तुमचा बर्थ, नंतर आहे जेनेसिस, नंतर आहे ओरिजिन, नंतर आहे राईज. ओके, म्हणजेच जन्म. त्याच्यानंतर आहे जन्म देणे म्हणजे टू बेअर, नंतर आहे टू गिव्ह बर्थ, त्यासाठी जन्म देण्यासाठी टू गिव्ह बर्थ टू. त्याच्यानंतर आहे एखाद्या भावनेला जन्म देणे म्हणजे टू बिगेट, टू बिगेट. त्याच्यानंतर आहे जन्म घेणे किंवा जन्माला येणे, टू बी बॉर्न. त्यानंतरच पहा, जन्मापासून म्हणजे बाय बर्थ किंवा फ्रॉम बर्थ, बाय बर्थ किंवा फ्रॉम बर्थ. त्याच्यानंतर आहे जन्मापासूनचा, एक्झिस्टिंग फ्रॉम बर्थ. त्यानंतर पहा, जन्माचा दाखला म्हणजे अ बर्थ सर्टिफिकेट. त्यानंतरचा पहा, जन्मानंतरचा म्हणजे पोस्ट नॅटल. नंतर आहे जन्मापूर्वीचा म्हणजे अँट नॅटल. पहा, त्यानंतरचे शब्द जन्मापूर्वीचा झालंय, जन्माने म्हणजेच बाय बर्थ, जन्माने बाय बर्थ. आपण म्हणतो ना की तो जन्मानेच अपंग आहे, हे की नाही, म्हणजे बाय बर्थ. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत म्हणजे फ्रॉम बर्थ टू डेथ हा एक शब्द आहे, फ्रॉम बर्थ टू डेथ. दुसरा शब्द आहे त्याला अजून एक, from the cradle, cradle हा sorry, from the cradle to the grave. Cradle म्हणजे पाळणा आणि टू the grave म्हणजे स्मशानभूमी. पहा, हे शब्द लिहून घ्या, पाठ करा आणि तुमच्या डेली रुटीन मध्ये तुम्ही वापरा. ओके, कारण की आपण दुसरे कुठले शब्द आपण घेत नाही. ओके, पहा जन्मकुंडली, यानंतरचा शब्द आहे जन्मकुंडली म्हणजेच होरोस्कोप. नंतर स्टार्स, आपण म्हणतो ना की याचे स्टार्स आता व्यवस्थित चाललेले नाहीये, है की नाही. नंतर आहे जन्मखूण, अ बर्थ मार्क. त्याच्यानंतर आहे तुमचं जन्मगाठ म्हणजे लाईफ लॉंग रिलेशनशिप. त्यानंतर आहे तुमचा पहा शब्द जन्मगाव, one's native place. Native place पण म्हणू शकता डायरेक्टली म्हणजे जन्मगाव. नंतर आहे जन्मठेप म्हणजे लाईफ इम्प्रिझनमेंट, म्हणजे एखाद्याला शिक्षा होते ना जन्मठेपेची, मग त्यालाच लाईफ इम्प्रिझनमेंट म्हणतात. नंतर जन्मठेपेची शिक्षा, सेंटेन्स टू लाईफ. त्यानंतर आहे जन्मठेपेची शिक्षा भोगणे, to serve a life sentence, a life sentence. त्याच्यानंतर आहे जन्मदर म्हणजे बर्थ रेट.
त्याच्यानंतरचा पहा शब्द जन्मभर म्हणजे थ्रू आउट लाईफ, थ्रू आउट लाईफ. त्याच्यानंतर आहे जन्मजन्मीचा म्हणजे इटर्नल. नंतर आहे जन्मभूमी म्हणजेच मदरलँड किंवा होमलँड. आपली मदरलँड आहे भारतभूमी आणि त्यात महाराष्ट्र. पहा, जन्माचे रिलेटेड काय जे शब्द होते हे सगळे मी ह्याच्यामध्ये दिलेले मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये पण. आता ह्या सेशनमधून काही शब्द माझ्या ह्याच्यातनं जर राहिले असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करू शकता. पहा, ह्यात काय शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.